तर बघू शकता, हे आपला सेटअप आहे. कुठं चालले? तिकडं आहे.
आहे का?
अरे गागर, अरे यार. तर मित्रांनो, पूर्ण जे आहे आपल्याला गागरच मासे लागत आहे त्याला, म्हणजे हा तिसरा गागर आहे.
पाण्यामध्ये सोडून द्या ना बिस्किट, बाथरूम मरून जात ना.
तर मित्रांनो, हा आपला चारा आहे. त्यातनी गव्हाचं पीठ, मैदा आणि फ्रूट्स कलर्स आहेत. स्ट्रॉबेरी फ्लेवरचं ते हे घेतलं आहे आपण. अजून काय टाकलं? थोडी हळद आणि पार्लेजी बिस्किटचा पुडा आणि गूळ आहे, थोडासा गूळ आहे, म्हणजे चिकट होण्यासाठी आपण गूळ पण टाकून घेऊ यामध्ये. तर अशा प्रकारे आपण चारा बनवला आणि आपण थोडीफार चराईसुद्धा केली. तर बघू मित्रांनो, इथे आपल्याला नवीन सेटअप घेऊन आलो आहे. जर मासे मिळाले तर नक्की तुम्हाला दाखवतो. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तब्बल एक महिना होत आहे की आपल्या चॅनलवर कुठल्याही प्रकारचा व्हिडिओ नाही. तर कारण म्हणजे एकच की आपल्याला व्यवस्थित लोकेशनच भेटत नव्हते. तर या ठिकाणी तर अंडं राहिलं, आपण अंडा पण टाकून घेऊ, म्हणजे याच्यासाठी रोग वगैरे येतात. दोन अंडे आणली, फक्त आपण त्यांचा चारा म्हणून आपण गुच्छा वापरणार आहोत. तर मित्रांनो, आले आले आपल्याला गागर कॅच झाला आहे. म्हणजे फक्त एका मिनिटातच जसं टाकलं तर आपल्याला ओढलंय. अगोदर नाही वाटलाय मासा गेल्यासारखा, पण चांगल्या साईजचा भेटलाय गागर. बघू शकता, मस्त साईज आहे. ज्येष्ठमध्ये आलोय आपण. तर मित्रांनो, हा दुसरा गागर आहे, म्हणजे लगेच लगेच कॅच केला हा पण. शिजवडाला आहे. तर गांडूळ लावलं होतं पण याला, म्हणजे दोन गागर भेटलेत लगेच जस्टमध्ये. हो.
देऊ का धक्का?
हां हा ना झटका. अरे यार, गेला काय रे?
नाही गेला.
हा.
आणला. हाय रे, हाय हाय हाय.
आहे काय?
आहे पण हाय.
वडा.
सुटला आता.
अरे यार,
ना, हाय हाय, अजून हाय, अजून हाय. झटका दिला ना.
गागरच असेल हा पण. अरे यार, गेला रे,
ठरणार तिला.
मिस हो गया. <laughs> है का?
आहे. <laughs> अरे यार, नाही काही. आहे.
आहे का?
अरे गागर. अरे यार. गेलं. आलं तर काहीतरी होतं. सगळंच खाऊन टाकलं ना, पण गळ गिळून घेतला पूर्ण. बापरे, <laughs> किती मोठे मोठे मासे लागत आहे. गांडुळाला लागला हा. कसं अटकून बसला रे?
हा? काय गागर कसलं आहे? सगळे गागरच. किती थोड जराशे अडकलं. नाही नाही, दोन गळ घेतले. तर मित्रांनो, आज पूर्ण जे आहेत आपल्याला ते गागरच लागत आहे. काढच. तर मित्रांनो बघू शकता आज आपल्या सेटअपला किती आहेत गागर? टाक बरं खाली.
खाली नको.
तर मित्रांनो एवढे लागलेत आपल्या सेटअपला, म्हणजे पूर्ण जे आहेत ते गागरच लागले. म्हणजे आपल्या चाऱ्यात फॉल्ट आहे की आपल्या नदीमध्ये फॉल्ट आहे की आपल्या शकारीमध्ये फॉल्ट आहे काय माहीत नाही. तर पूर्ण जे आहेत ते गागरच आहेत. तर बघू शकता हे आपल्या सेटअप आहे.